नमस्कार मित्रांनो, कृषी विभागाच्या वतीने अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजनेअंतर्गत घटकांचे सुधारित निकष निश्चित करून आर्थिक लाभ वाढविण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सिंचनाच्या शाश्वत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दोन हजार सतरापासून ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जिल्हा परिषदेचा निधी वितरित करण्यात येतो. यामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत नवीन विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान दिले जाते. मात्र त्या तुलनेत या योजनेतील लाभ घेणार घेण्यास लाभार्थी इच्छुक नसल्याचे दिसून आल्याने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी योजनेतील लाभ वाढविण्याचे प्रस्तावित केले होते. या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दीड लाख वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेची अट रद्द करण्यात आलेली आहे. तसेच विहिरीच्या खोलीची अटसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी असलेल्या घेण्यासाठी इच्छुक असलेल्या अनेक तांत्रिक अटींमध्ये भरपूर सवलत देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये मंत्रिमंडळाच्या मान्यतेमुळे अनुदानात झालेले बदल कोणते आहेत ते बघू. नंबर एक आहे, नवीन सिंचन विहिरीसाठी अडीच लाख ऐवजी चार लाख रुपये देण्यात येणार आहेत. नंबर दोन आहे, जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी पन्नास हजार ऐवजी एक लाख रो एक लाख रुपये देण्यात येणार आहेत. नंबर तीन आहे, शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरण करण्यासाठी एक लाख ऐवजी आता दोन लाख रुपये देण्यात येणार आहेत. नंबर चार आहे, इनवेल बोरिंगसाठी वीस ऐवजी आता चाळीस हजार रुपये देण्यात येणार आहेत आणि वीज जोडणी आकार दहा ऐवजी आता वीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. तसेच विद्युत पंप संचसाठी वीस हजार ऐवजी चाळीस हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. नंबर सात आहे, सोलार पंपासाठी तीस हजार ऐवजी आता पन्नास हजार रुपये एवढं अनुदान देण्यात येणार आहे. नंबर आठ आहे, H P D E P V C पाईपसाठी पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहेत. नऊ नंबर आहे, तुषार सिंचन संचसाठी पंचवीस ऐवजी आता सत्तेचाळीस हजार रुपये तुम्हाला अनुदान भेटणार आहे. नंबर दहा आहे, ठिबक सिंचन संचसाठी पन्नास हजार ऐवजी आता सदतीस हजार रुपये तुम्हाला हे अनुदान भेटणार आहे.
तसेच तुषार सिंचन, ठिबक सिंचन पूरक अनुदान यात सुद्धा जमीन धारणेच्या प्रमाणात घस घसीत वाढ करण्यात आलेली आहे. या प्रस्तावास मान्यता दिल्याबद्दल कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार व्यक्त केले आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.